सदर अनिरुद्ध देशपांडे यांनी, सिटी कॉर्पोरेशनचे संचालक यांनी आत्ता खुलासा केलेला आहे की माध्यमांना मी जी बातमी दिली होती ही सत्य बातमी मी माध्यमांपर्यंत दिली होती. त्याच्यामध्ये सरकारी जागेंचे मोठ्या प्रमाणात अपहार झालेले आहेत. तसेच मुद्रांक विभागाचे सुद्धा करोडो रुपयाचे अपहार झालेले आहेत. असं असताना ते माझ्यावरती आत्ता जे खोटे अलिगेशन करत आहेत, मी त्यांना खुल्लं आव्हान करतो की त्यांनी त्यांचे स्वतःचे पुरावे आणि मी माझे पुरावे घेऊन येतो आणि माध्यमांपुढे आपण एकत्र येऊन हे सर्व जनतेपुढे आणू. तुमची बाजू सत्य आहे का माझी बाजू सत्य आहे? मला जे आत्ता जे कळलं की त्यांनी आत्ता एक स्टेटमेंट केलेलं आहे, त्यांचा खुलासा केलेला आहे, तो फक्त एकतर्फी केलेला आहे. दुसरी बाजू जी आहे कायदेशीर, जे शासनाची जी विषय आहे, मुद्रांक विभागाचा असेल किंवा सरकारी भूखंडाचा असेल, तो पूर्णपणे त्याला बगल देऊन त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे. अजितदादा पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी कोरेगाव पार्कमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमीन सरकारी गिळंकृत केलेली आत्ता माध्यमांमध्ये दिसून आलं. तसाच हा प्रकार आहे. हे फक्त मोठे लोक स्वतःची बाजू ताकदीच्या जोरावरती दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण माझं असं म्हणणं आहे की ह्या जर सरकारी जागा अशा गिळंकृत करत राहिल्या तर शंभर टक्के मी सांगतो, याच्यापुढे सरकारी जागा अशा सर्व गिळंकृत करून काही राहणार नाही. आणि लोकहिताकरता या जागांचा जर वापर झाला तर नक्कीच लोकांना याचा फायदा होणार आहे.